नमस्कार, मी Advocate Vaishalli atul korate. आज आपल्याला कायदेशीर अटक होण्यापूर्वी जामीन कसा मिळवायचा याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. आजकाल खोटी तक्रार, कौटुंबिक ना वादविवाद, आर्थिक व्यवहार, ऑनलाईन तक्रारी या अनेक विषयांमुळे लोकांना अटक होण्याची भीती असते. म्हणून आज आपण समजून घेणार आहोत अटक होण्यापूर्वी जामीन कसा मिळवायचा ते बघूया. याला कायदेशीर भाषेत अँटिसिपेटरी बेल असे म्हणतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अँटिसिपेटरी बेल म्हणजे काय? भविष्यात अटक होण्याची जर शक्यता असेल तर अटक होण्यापूर्वीचा कोर्टाकडून मिळणारा जामीन. पोलीस अटक करण्याआधीच कोर्ट सांगतं, या व्यक्तीला अटक झालीच तर तिला जामिनावर सोडावं. हा जामीन संरक्षणात्मक प्रोटेक्टिव्ह बेल असतो. नंतर बघूयात अँटिसिपेटरी बेल कोणत्या कोणत्या कायद्याखाली मिळते, तर सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तर, क्रिमिनल प्रोसिजर प्रोसिजर कोड तसेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसनुसार महत्त्वाची कलम चारशे अडोतीस, section four thirty eight C R P C. आता तसेच भारतीय नागरिक स सुरक्षा संहिता हे पण समाविष्ट आहे या कलमात. जर एखाद्या व्यक्तीला अजामीनपात्र गुन्ह्यात अटक होण्याची भीती असेल तर ती व्यक्ती सेशन कोर्ट किंवा हायकोर्टामध्ये अग्रिम जामिनासाठी अर्ज करू शकतो. अँटिसिपेटरी बेल कधी घ्यावी? तर खालील परिस्थितीत तात्काळ लगेच अँटिसिपेटरी बेल घ्यावी. पहिलं आहे फायर एफ आय आर दाखल होण्याची शक्यता असेल तर. दुसरं, एफ आय आर दाखल झाली आहे पण अटक झालेली नाही अशा वेळेस. कौटुंबिक वाद झाला असेल, four ninety eight A domestic violence असेल तर, आर्थिक व्यवहार किंवा फसवणूक झाली असेल तर, खोटी तक्रार किंवा सूड भावनेने कोणी केस केली असेल तर. लक्षात ठेवा, उशीर केला तर तुम्हाला अटक होऊ शकते. अँटिसिपेटरी बेलसाठी कुठे अर्ज करतात आणि कसा करतात? तर सेशन कोर्टात आणि हायकोर्टात तुम्ही अर्ज करू शकतात. त्याची प्रक्रिया काय आहेत? वकिलांमार्फत अर्ज तयार करावा लागतो. एफ आय आर किंवा तक्रारीची माहिती तुम्हाला जोडावी लागते किंवा जोडली पाहिजे. अटक होण्याची भीती का आहे हे कोर्टाला सांगितले जाते. सरकारी वकिलांचे म्हणणे ऐकले जाते आणि मग कोर्ट निर्णय देते.
कोर्ट काही अटी घालू शकतात, जसे तपासात सहकार्य करा किंवा पोलीस स्टेशनला हजर राहा, देश सोडून जाऊ नका, पुराव्यात हस्तक्षेप करू नका. अशा पद्धतीचं कोर्ट आपल्याला काही अटी घालू शकतात. अँटिसिपेटरी बेल मिळाल्यावर काय फायदा होतो? तर पोलीस थेट आपल्याला अटक करू शकत नाही, मानसिक त्रास टाळतो, म्हणजे त्रास आपल्याला मानसिक त्रास होत नाही, समाजात बदनामीही टाळता येते, तपास कायदेशीर पद्धतीने होतो, नोकरी व्यवसाय आपली सुरक्षित राहते. हा जामीन म्हणजे हक्क नाही, तो कोर्टाच्या विवेकावर अवलंबून असतो. कोर्ट म्हणेल तसं आपल्याला करावं लागतं. कोणत्या गुन्ह्यात अँटिसिपेटरी बेल मिळत नाही? तर खूप गंभीर गुन्ह्यामध्ये कोर्ट जामीन नाकारू शकते. अत्यंत गंभीर गुन्हे असले तर, बलात्कार झाला असेल तर, खून झाला असेल तर, पॉक्सो ॲक्ट कायदे पॉक्सो ॲक्ट असेल तर, दहशतवादीचे काही कायदे असतील तर. पण प्रत्येक केस तथ्यांवर अवलंबून असते, म्हणून वकिलांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. सामान्य नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी? तर पोलिसांकडून फोन आल्यावर लगेच घाबरून जाऊ नये. ताबडतोब वकिलांचा सल्ला घ्यावा. अशा वेळेला स्वतःहून कबुली देऊ नका. खोट्या कागदपत्रांवर सही करू नका. कायदेशीर मार्गानेच उत्तर द्या. अटक होण्यापूर्वी जामीन म्हणजे गुन्हा कबूल करणे असे नाही, तर आपल्याला मूलभूत अधिकारांचे संरक्षण आहे. योग्य वेळी योग्य कायदेशीर पाऊल उचलले तर अटक टाळता येऊ शकते. ही कायदेशीर माहिती सामान्य नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवा. आपल्याला ही सगळी माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.